तुला माहित आहे का, भूतकाळात असू दे किंवा वर्तमानात असू दे, लढाया ज्या आहेत ना ऐंशी टक्के ह्या तडजोडीने जिंकल्या जातात आणि तीच लोक पुन्हा सत्तेत येतात जी पहिली असतात. म्हणजे समजा एखादा ताकदवर राजा होता, तो दुसऱ्या राज्यावरती आक्रमण करण्या अगोदर काय करायचं की माझी किती ताकद आहे, तिथले जे सरदार होते किंवा जे जी पदं असायची त्यांना ते खलिते पाठवायचे की तुम्ही आमच्यात सामील व्हा, नाहीतर आम्ही तुम्हाला निस्तानाबूत करू.
हं.
आणि मग बरेचसे जे काही मातब्बर सरदार असायचे किंवा ज्यांच्याकडे पोस्ट असायच्या ती लोक त्या राजाला जाऊन मिळायची, भेटायची.
हं, हं.
आणि पहिले वेगळ्या राज्याचे जे काही सरदार होते किंवा लोक होती तीच परत ह्या राजाकडं त्या पदावरती असायची.
हं.
सेम थिंग तुम्ही आत्ता पण बघितलं, वेगवेगळे पक्ष असतात. म्हणजे जो पक्ष स्ट्रॉंग होतो ना तो पक्ष काय करतो की समोर जो आमदार आहे, खासदार आहे त्याला लेटर पाठवतो, भाऊ तू आमच्याकडे सामील हो, नाहीतर काय होणार, आम्ही तुला निस्तानाबूत करू, हा काबंद काढू.
हां. तुझा कार्यक्रम. <laughs>
मग काय होतं की फक्त झेंडे बदलतात, सत्ताधारी लोक कधी बदलत नाहीत. जर आता मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विचार केला, तुम्ही म्हणता बीजेपीची सत्ता आहे, पण तुम्ही जर बघितलं तर सगळे राष्ट्रवादीचेच लोक तिथे आहेत बीजेपीमध्ये.
बरोबर.
म्हणजे काय होतं की जो पॉवरफुल आहे त्याच्यामध्ये ही जी काही लोक आहेत, घराणेशाही ज्याला म्हणूयात, शिवाजी महाराज असतील किंवा त्यांच्या अगोदरचे मुघल असतील, ज्या लोकांकडे सत्ता होती तेच सत्ता पुढे ज्यांचे ज्यांचे राज्य आली त्यांच्या वंशजांकडे होती आणि त्याच वंशातली लोक आता पण आमदार खासदार आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे जी घराणेशाही आहे ती कंटिन्यू आहे.
हां.
आणि ही जर तोडायची असेल तर सामान्य माणसाला वापरातलं शिक्षण घ्यायला लागेल. लॉर्ड मेकालेने जी एज्युकेशन सिस्टम आणली त्याच्यामध्ये स्किल गुलाम बनवला जातो आणि आपण पोरांना महागड्या शाळेत बनवून स्किल गुलाम बनवतोय.
हं, हं, हं. बरोबर.
बरं, राज्यकर्त्यांची पण इच्छा नाही की सामान्य माणूस श्रीमंत व्हावा.
हं.
जर तो श्रीमंत झाला तर कार्यकर्ते कुठून मिळणार? आणि आमची तिसरी नापास पोरं, युवा नेतृत्व, उमलतं नेतृत्व कसं होणार? अंतर्मुख होऊन जेव्हा ह्याचा मी विचार केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं, क्वचितच लोकशाहीमध्ये पण एखादाच कुठंतरी गरिबीतनं मोठा होतोय, नाहीतर मेजरली तीच लोक सत्तेवरच जी पहिल्यापासून आहेत.
हं, हं.
मग ही घराणेशाही कुठेतरी आपल्यासारख्या लोकांनी जे आपल्याला ऐकतात त्यांनी मोडीत काढली पाहिजे. आणि ती जर मोडीत करायची तर आर्थिक सक्षमता खूप गरजेची आहे आणि आर्थिक सक्षमता ही फक्त फक्त आर्थिक साक्षरतेने येऊ शकते आणि तेच वापरातलं शिक्षण आहे असं मला वाटतं. तुझं काय मत आहे?
मला एक अ, प्रश्न मला तुला विचारायचा आहे, की अ, ठीक आहे, की फायनान्शियली अ, स्टेबल झालं पाहिजे.
हां
ही जी मुलं अ, जी राजकारण्यांना मागं फिरतायत, त्यांचा काय मोटिव्ह असू शकतो बाबा ते राजकारणामागे फिरतायत?
हां काही नाही, त्यांना आहे ना काका दा मामा दादा मला ओळखतो, मला कधीतरी फोन येतो, मला त्याच्याकडनं पार्टी मिळते आणि घरातूनच काका मामा दादा जे काय आहेत मग बरोबर त्याच्याबद्दल लईच मोठी इमेज केली जाते.
हं, हं.
मग पोराला वाटतो तो मला ओळखतो म्हणजे मी काय लय मोठा माणूस झालो.
हां, हां, हां.
आणि मग घर जाळून किंवा स्वतःचं पेट्रोल जाळायचं, आयुष्य जाळायचं, घरात बायकोकडे लक्ष द्यायचं नाही, पोरांकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्या उन्नतीकडे लक्ष द्यायचं नाही, त्याचा कार्यकर्ता होणं याच्यातच मोठेपणा. तो मला ओळखतो, तो मला भाऊ म्हणतो किंवा तो माझ्या पाठीवर हात ठेवतो, ही जी क्षुल्लक समाधानकारक गोष्टी आहे त्याच्यामध्ये सामान्य तरुण अडकत चाललाय.
म्हणजे येऊन जाऊन म्हणजे काय खाण्यापिण्यावरतीच आपली पोरं अ, जातायत असं म्हणायला काही हरकत नाही.
अर्थात त्यांना वाटतं, त्यांना ते शिकवणच नाहीये की बाबा तू पण फार मोठा होऊ शकतो, त्यांच्या पुढे जाऊ शकतो आणि कोणीही जाऊ शकतो.
अच्छा.
आज आपलेच आई वडील ऊसतोड कामगार होते, आपल्यालाच खायला प्यायला नव्हतं.
नक्कीच.
आज आपण कार्यकर्ते होऊन फिरलो असतो तर कदाचित आमदार खासदार ओळखले असते, पण आता आमदार खासदारांबरोबर बसतो आपण, ते ओळखत नाही, आता चांगली ओळख आहे, बरेचसे तर क्लायंट आहेत आपले.
हां, बरोबर. हां, बरोबर. अगदीच, अगदीच. <laughs> नाही, खरंच आहे. बरोबर. खरं तर आर्थिक म- साक्षरता येणं आणि आर्थिक साक्षरता मुलांना देणं ही का काळाची सध्याची गरज आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आणि अशाच विचारांसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करत जा. Thank you for watching.